पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एका जुन्या वक्तव्यावरून शरद पवारांनी टोला लगावलाय. 2014 पूर्वी नरेंद्र मोदींनी बारामतीच्या सभेतनं शरद पवारांचं कौतुक केलं होतं. शरद पवारांचं बोट पकडून आम्ही राजकारणात आलो असं मोदींनी म्हटलं आणि याच वक्तव्यावरून पवारांनी टोला लगावला. देशातील आजची परिस्थिती पाहून मला माझ्या बोटांची काळजी वाटते असं पवार म्हणाले.
नरेंद्र मोदी सांगतात की शरद पवारांचे माझे संबंध फार चांगले. त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं, शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. आज देशाची अवस्था बघितल्याच्या नंतर मला माझ्या बोटाची काळजी वाटायला लागली. माझं बोट भलत्या संख्याच्या हातात देता कामा नये, दिलं तर काय होतं हे मोदी साहेबांनी या देशात दाखवलेलं आहे.